जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापतींसह जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांचा रविवारी नगरमध्ये सत्कार सोहळा. जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापतींसह जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांचा रविवारी नगरमध्ये सत्कार सोहळा यशवंतराव चव्हाण सहकार सभागृह, स्टेशन रोड येथे नगर तालुका महायुतीच्या वतीने आयोजित करण्यात आला असल्याची माहिती आमदार शिवाजीराव कर्डिले, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख सत्कार मूर्ती जलसंपादन मंत्री maharashtra राज्य तथा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन व नगर राहुरी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव कर्डिले राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, आमदार संग्राम जगताप, आमदार आशुतोष काळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार किरण लहामटे, आमदार विक्रमसिंग पाचपुते, आमदार अमोल खताळ या जिल्ह्यातील महायुतीच्या नवनिर्वाचित आमदारांचा सन्मान करण्यात येणार आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, भाजपचे महानगर अध्यक्ष अभय आगरकर, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, सुनील साळवे, संपत बारसकर, सुरेंद्र थोरात आदी महायुतीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, तालुका अध्यक्ष दीपक कारले, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ यांच्या वतीने करण्यात आले. या पत्रकार परिषदेस सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, दिलीप भालसिंग, दीपक कारले, संतोष मस्के, दीपक लांडगे, रवनाथ सोभे, धर्मनाथ आव्हाड, सुधीर भापकर, अभिलाष गिघे, सुभाष निमसे, बाजीराव हजारे, भाऊसाहेब ठोंबे, महेश वाघ आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.